आम्ही महिला पोलीस मित्र संघटनेच्या आम्ही लेडीज आहोत. आम्ही 20-25 वर्षापासून तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर सेवेत आहोत आणि आम्हाला महाराजांच्या सेवा करताना खूप आनंद होतो आणि आम्ही अशीच सेवा करत राहणार.
महाराष्ट्र महिला पोलीस संघटनेच्या आमच्या सगळ्या 25 महिला आहेत. आम्ही खूप उत्सवाने काम करत असतो. खूप छान वाटतं आम्हाला इथे काम करून आणि खूप आनंद आनंद होत असतो. <laughs> खूप छान वाटतं असं. हां, धन्यवाद, धन्यवाद.
संघटनेचे बोल आला. महिला पोलीस संघटनेचे 20 वर्ष मी काम करत आहे. ज्ञानेश्वरीचा आणखी ह्याची पालखीबरोबर व्यवस्थित बंदोबस्त करत आहे. आम्ही 25 महिला आता काम करत आहे.
बोला की जोरात मॅडम.
बोलले ना, आलं, बस झालं.
अखिल महाराष्ट्र महिला पोलीस संघामध्ये मी गेले 25 वर्षापासून इथे बंदोबस्त करत असतो. आम्ही आमच्या सगळ्या 400 लेडीज आहेत. तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांकडे आम्ही बंदोबस्त करत आहोत. करोना काळातही आम्ही छानपैकी सगळ्या लेडीजने आमच्या कामं केली आणि तुकाराम महाराजांची कृपा आमच्यावर आहे. आम्हाला छान वाटतं, आनंद वाटतो, म्हणून आम्ही इथे बंदोबस्त करतो.
हा, वारीसोबत खूप आनंद वाटतो आहे आणि वारी केल्यानंतर एक वर्षभराचे एनर्जी, जसे बॅटरी चार्ज करतो आपण, त्या पद्धतीचं आमच्या जीवनात हे होते आणि ती एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आत येते.